शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या वचननाम्यात आहेच की शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना जो पीक विमा मिळतो त्या पीक विम्याचे निकष हे कंपन्यांनी ठरवले आहेत, तर हे निकष बदलले जातील आणि शेतकऱ्यांना त्यांची जी काही योग्य ती नुकसान भरपाई आहे ती मिळालीच पाहिजे, याच्यावरती केंद्राचं आणि सरकारचं लक्ष असेल. सध्या एका योजनेचा गवगवा केला जातो, ती काय सन्मान योजना. शेतकऱ्यांनीच मला ते एक सांगितलं होतं, शेतकऱ्याला लागणारी सगळी जी काही अत्यावश्यक गोष्टी आहेत, मग त्याच्यात खतं आली, बी बियाणं आली आणि बाकी काही गोष्टी, हे GST मुक्त करू. अनेकदा असंही होतं की कापूस पिकवलाय, सोयाबीन पिकवलंय, डाळी आहेत, आणखीन काही आहेत, तो साठवून ठेवण्यासाठी शेतकऱ्याकडे जागा नसते. आम्ही शेतकऱ्यांना गोदामं बांधून देऊ, जिथे आवश्यक असेल तिकडे शीतगृह देऊ, की जेणेकरून जोपर्यंत तो माल त्याचा विकला जात नाही तोपर्यंत त्याला त्याच्या घरामध्ये ठेवायला जर जागा नसेल तर तिकडे तो त्याच्या नावानेच तो ठेवू शकतो आणि जेव्हा जरूर वाटेल तेव्हा तो बाजारात तो आणू शकतो. की मी मुख्यमंत्री असताना एक वेगळी कल्पना राबवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जे विकेल ते पिकेल, आणि त्याच्यासाठी माझी एक कल्पना होती, कृषी खात्यामध्येच एक रिसर्च म्हणजे सर्वे करणारं केंद्र स्थापन करायचं की जगभरामध्ये पुढच्या वर्षी कशाला भाव आहे, कशाला डिमांड आहे, देशभरामध्ये कोणत्या पिकाला उद्या मागणी असणार आहे, आणि तसं शेतकऱ्याला एक मार्गदर्शन करून ते पीक घ्यायचं की जेणेकरून शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे.